निर्भय पत्रकार संघटना स्थापन दिन तसेच जनादेश टीव्ही न्यूजच्या 16व्या वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा ठाण्यातील गडकरी रंगायतन येथे मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. डोंबिवली येथे वास्तव्यास असलेले ख्यातनाम व्यावसायिक, सुप्रसिद्ध खर्डीकर क्लासेसचे संस्थापक डॉक्टर सुनील खर्डीकर यांचा देखील जनादेश टीव्ही न्यूजच्या वतीनं गौरव करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन डॉक्टर सुनील खर्डीकर यांचा त्यांच्या शैक्षणिक तसेच सामाजिक कार्याबद्दल सन्मान करण्यात आला. त्यांच्या या कार्याबद्दल त्यांना सन्मानित करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच ॲडव्होकेट गणेश वासुदेव मुकणे, कैलास लका शिंदे व जनार्दन पांडुरंग जव्हारकर यांना देखील जनादेश टीव्ही न्यूजच्या वतीनं गौरवण्यात आलं. डोंबिवलीतील SK फाउंडेशनचे अध्यक्ष संकेत सुनील खर्डीकर हे मुंबई विद्यापीठातून व्यवस्थापन आणि कायदा पदवीधर आहेत. त्यांनी Asian School of Cyber Law, Government Law College, Mumbai येथून सायबर लॉ येथे डिप्लोमा केला आहे. संकेत खर्डीकर हे एशियन कॉलेज ऑफ टीचर्स व बँकॉक, थायलंड येथून आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रमाणित ट्रेनर आहेत. त्यांच्या यशस्वी कारकिर्दीची दखल घेत त्यांना देखील जनादेश टीव्ही न्यूज तसेच निर्भय पत्रकार संघटनेकडून गौरवण्यात आलं आहे.